Shri Swami Samarth. नमस्कार, Satara mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कमी तेलामधली मिक्स भाजी करून दाखवणार आहे. तर चला, <clears throat> Shri Swami Samarth. नमस्कार, Satara mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला व्हेज भाजी करून दाखवणार आहे. त्यामध्ये तेल आपल्याला वापर थोडंसं वापरायचं आहे. पाहू शकता तुम्ही, ह्या भाज्या सगळ्या आज मी कापून घेतल्यात, अगोदरच कापून घेतल्यात. तेल वापरायचं नाही आपल्याला यामध्ये. तर पॅन मी गरम करून घेतलं आहे. थोडंसं ऑलिव्ह ऑइल घालूया आपण, एकदम थोडंसं घालायचं आहे. त्यामध्ये आपण घातले जिरे. तेल घा नाही घातलं तरी चालेल, काही मसाला आपला करपत नाही, काय नाही. आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. कोलेस्ट्रॉल वाढतं, बी पी वाढते, त्यासाठी खास ही भाजी मी तयार केलेली आहे आणि तुम्हाला मी शेअर करते इथे. तेल थोडंसुद्धा वापरलं नाही तरी क-, मसाला आपला करपत नाही. थोडं मध्ये मध्ये पाणी घालत राहायचं. कांदा आता भाजून घेऊया आपण. आणि ही भाजी खूप छान लागते. मी बऱ्याच वेळा ही भाजी करून मग तुमच्याकडे शेअर केलेली आहे. तुम्ही पण असा याचा वापर करून भाजी बनवून खाऊ शकता. ही भाजी ज्यांचं कोलेस्ट्रॉल, बी पी वाढले, खूप फायदेशीर आहे. हळूहळू आपल्याला सगळे एक एक इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. तर आपल्याला आपण पहिल्यांदा कांदा घातला आहे. थोडंसं आपल्याला मी आलं लसूण क्रश करून घातले घेतलेलं आहे, ते घालणार आहे. त्यामध्ये हिरवी मिरची घालायची कापून, हलवत राहायचं असं मध्ये मध्ये. तर आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो घालायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला थोडं मिरची पावडर घालायची. सगळे नेप मसाले सगळे आपल्याला तेच घालायचे, कुठले आपण जे नेहमी वापरतो ते. लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर एक चमचा घातला आहे, हल्दी थोडीशी, हिंग थोडा, आणि हलवून घ्यायचं. आता टोमॅटो असल्यामुळे मसाला आपला करपणार नाही ना, तरी आपण आता थोडंसं आपण पाणी घालून झाकण ठेवूया.
हे पाणी घालून मी जरा हलवून घेतलं. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण. आता झाकण काढून बघूया. आता आपल्याला ह्या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. गाजर, फरसबी, हे बेबी कॉर्न आहेत बारीक कापून घेतले. आणि तुम्हाला एकदम जरा थोडीशी अजून अशी लप पातळ पाहिजे असेल तर टोमॅटो प्युरी करून टाकायची ह्यामध्ये. इथं कोबी घालते मी. ही लाल रब शिमला मिरची आहे, येलो शिमला मिरची आणि ही ग्रीन. पाहू शकता तुम्ही कलर पण किती छान दिसतोय. भाजी पण खूप छान लागते आणि प्रत्येक भा भाजी भाजीचे एक गुणधर्म वेगवेगळे आहेत. सिमला मिरची, गाजर, कोबी, बेबीकॉर्न अशा सगळ्यांची मिळून अशी भाजी मस्त छान केलेली आहे ही. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडं आणि मीठ कुठलं घालायचं आपल्याला तर हे हिमालयाचं सॉल्ट. सॉल्ट पण कमीच प्रमाणात वापरायचं. तुम्ही टोफू पनीर पण वापरू शकता. टोफू बारीक तुकडे करून ह्यामध्ये घालायचे. त्याच्यावर झाकण ठेवते. एक पाच ते सात मिनिट आपली भाजी शिजवून द्यायची. ते सात मिनिट होऊन गेलेले. आता भाजी पाहूया आपण. पाणी सगळं आपलं आटलेलं आहे, भाजी पण शिजलेली आहे. आता आपण ह्याला थोडंसं व्यवस्थित हलवून घेऊया. थोडी काळी मिरी पावडर टाकायची आणि हर्ब्स पण आपण ह्याच्यात घालू शकतो. कोथिंबीर चिरून घालायची भरपूर, म्हणजे छान लागते चपातीवर, भाकरीवर. अशाच मी भाज्या आता तुम्हाला दाखवणार आहे कोलेस्ट्रॉल बी पीसाठी. आपली भाजी रेडी आहे. ह्यात तुम्ही टोफू चिरून बारीक मस्त छान कापून घालायचा. माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी नाही घातलेला. तर मी टोफूची बारीक चिरून असे तुकडे करून घालते ह्याच्यात.
तर भाजी आपली रेडी झालेली आहे. चपातीवर, भाकरीवर, रोटी कशावर खाऊ शकता. रोटी चपातीला सुद्धा तेल लावायचं नाही. चपाती आणि भाजी मस्तपैकी कलरफुल भाजी रेडी झालेली आहे.